सगळं घाण पाणी येऊन मरणाचं घाण वाश यायला लागलाय आम्हाला दारी अंगणी बसुवाटी ना आमच्या घराने सगळं पाणी शिरा लागलंय हांसाठे हालच्या बाजूला साईडलाच रोडच्या कडाला सगळं घाण पाणी थांबलेलं आहे मच्छर घाण रोग सगळं व्हायला लागलंय आम्हाला बसुवाटी ना का उटूवाटी ना आमच्या बाळाला थंडी ताप यायला लागलाय किती दिवस झाला आता दोन महिने सांगा लागला अजिबात कोण लक्ष देणं झालंय जर काय गल्लीतले सगळे आया बाया जरा खवळले कोण अधिकारी आहे कोण आहे तिथं येऊन आम्ही इथलं घाण चिखल नेऊन त्यांच्या ऑफिस मध्ये जाऊन आम्ही बसू शकतो आम्हाला वैताकाला या घाणी ना आणि ह्या मच्छर ना आणि ह्या वैताकाना निसत वास असा रात दिवस मुश्किल झालंय आम्हाला बाहेर बसायचं बाहेर बसायचं मुश्किल झालंय का बाहेर उभा राहायचं मुश्किल झालंय आमच्या लेकरं बाळाला आम्ही आम्हाला मुश्किल झालंय बाहेर लेकरा बाळाला सुद्धा सोडू देणं झालं एवढा नरकावानी वाचा लागलं येऊन जे कोण अधिकारी आहे त्यांनी येऊन बघावं आणि ह्याच गोष्टी गरीबाचा जरा न्याय करा महानगरपालिकेचे इनामदार ह्याचे त्यांना सांगून सांगून बस झालेला आहे आता तीन महिने झालं त्यांच्या माग लागलेला आहे करतो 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 असंच म्हणून त्यांनी पुढं मागं करून तसंच ढकल तर त्यांनी काय काम करणार हे सगळे शेड आहेत कुजलेले भीती आहेत ते जिम्नी खाल्लं पाणी जाऊन समोर अंगणात या आलेलं आहे एवढं बेकार त्रास व्हायला ना आम्हाला कसं वाटायला आम्हाला माहित आहे म्हणून मीडियावाल्याला बोलून हे पुढचं पर्याय काढलेला आहे याच्यावरती तुम्ही कोणाला तक्रार केल्या का याच्या बाबतीत याच्या बाबतीत म्हणजे इथले जे नगरसेवक आहेत त्यांना यांना तरी कोण तसं दात घेई नाही समजदार मुळ जनावर हिंडा लागले ते लेकर लहान जरी ताप वगैरे आलं केलं तर भिंतीला पूर्ण पाणी आत पाणी शिरा लागले आमच्या घराने परिस्थिती पूर्ण वस्तीचं पाणी आहे वर्ण वस्तीत ना पाणी आहे का ह्यांचं एकट्याच नाही आहे ही पाणी येत आहे त्यांच्या बाजूला आहे आपलं घर आमच्या आमच्या दारी आलं आम्ही आलो तुम्हाला सांगायला बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद